मंडळी नमस्कार. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यानं महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी हालचाल घडते आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघेही बाळासाहेब ठाकरे यांचे वारस गेल्या अनेक वर्षापासून वेगवेगळ्या राजकीय वाटांवर चालले. हे दोन्ही नेते आता पुन्हा एकदा एकत्र येण्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात नवा भूकंप आला आहे. त्यामुळेच आता पुन्हा हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने शिवसेनेचा मूळ विचार आणि हिंदुत्वाचा नवा शक्ती केंद्र तयार होऊ शकतो. एकीकडे ठाकरे गटाचं पारंपरिक मतदारसंघ आणि दुसरीकडे मनसेचा आक्रमक जनाधार, हे दोघे मिळून भाजप आणि शिंदे गटासाठी मोठं आव्हान बनू शकतात. त्यामुळेच ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या या घोषणेने आगामी काळात निवडणुकीचं समीकरण बदलू शकतं. माध्यमात देखील आता चर्चेला उधाण आलं आहे. ठाकरे विरुद्ध ठाकरेचं हे युग संपून आता ठाकरे आणि ठाकरे हे नवे समीकरण तयार होणार आहे. त्यामुळेच या दोन्ही ठाकरे बंधूंची वज्रमूठ आगामी काळात निवडणुकीत महायुतीला म्हणजेच भाजप शिंदे गटाला चांगलीच जड जाणार आहे. पण प्रश्न हा आहे, एकत्र येणं शक्य आहे का? स्वाभिमान, राजकीय विचार आणि सत्तेची गणितं हे सगळं बाजूला ठेवून जर राज आणि उद्धव ठाकरे आगामी काळात निवडणुकीत एकत्र आले तर महाराष्ट्रात राजकीय सत्तेचं नवं संतुलन निर्माण होईल हे निश्चितच. त्यामुळेच तुम्हाला काय वाटतं, राज आणि उद्धव युती शक्य आहे का, की ही फक्त राजकीय खेळी आहे? तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्वाच्या राजकीय घडामोडीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.